श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर रविदेवांचं गोचर हे केतुयुक्त होतंय. मग रविदेव हे राजाग्रह आहेत आणि केतुदेव हे एका गोष्टीचा, एका विचाराचा अगदी अंत पाहणं किंवा अंत शोधणं इथपर्यंत अंतस्फूर्ती देणारे ग्रह आहेत. मग या दोन विशेष ग्रहांची जेव्हा युती होते तेव्हा तुमच्या जीवनामध्ये कोणते परिवर्तन, कोणते बदल, कोणते विशेष उत्तमरित्या फळे तुम्हाला प्राप्त होऊ शकतात याबद्दलची तर माहिती समजून घेतोच, परंतु केतुदेव जेव्हा पंचमात आले तेव्हापासून आतापर्यंत किंवा पुढील कालावधीमध्ये केतुदेव कशा पद्धतीने तुम्हाला फळे देणार आहेत याची सुद्धा माहिती घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. प्रणयासंदर्भात विचार केला तर या ठिकाणी केतुदेव जेव्हापासून उपस्थित झाले अर्थात चौदा मे दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला प्रणयासंदर्भातील अडचणी निर्माण करून दिल्या, कारण केतुदेव हे प्रत्येक नातं किंवा रिलेशन डिटॅच करतात. त्यामुळे केतुदेव जेव्हा या ठिकाणी येतात त्यावेळेस अधिक विचार करायला लागतात. एखाद्या रिलेशन बद्दल सुद्धा तुम्ही अधिक अधिक विचार करता आणि त्यामुळे मतभेद होण्यास सुरुवात होते. त्यामुळे पंचमातील केतुदेवांचे हे अशुभ फळ मिळते, परंतु शिक्षण घेणाऱ्या वर्गाला त्याचबरोबर कुठल्याही सखोल अभ्यास करणाऱ्या वर्गाला मात्र अतिशय शुभ फळे मिळण्यास सुरुवात झाली. आता रविदेव या ठिकाणी आल्यानंतर काय होईल? ग्रहण दोष निर्माण होईल. रविदेव आणि केतुदेव जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस त्या योगाला ग्रहण दोष असं म्हटलं जातं. याचे परिणाम असे होतात की रवी हा राजाग्रह आहे, तुम्हाला एखाद्या उच्च पदावरती घेऊन जातो. त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या न्यायदानाचं कार्य तुम्ही करताय, ज्ञानदानाचं कार्य करताय, तर यामध्ये सुद्धा उत्तम उत्तम तुमच्याकडनं कामे करून घेण्यासाठी रविदेवांची कृपा होऊ शकते याच कालावधीमध्ये. परंतु केतुदेव त्यासोबत आहेत, मग तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये साशंक परिस्थिती निर्माण सुद्धा करून देऊ शकतात. पंचम भाव हे शिक्षणाचा आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की गूढविद्येचा अभ्यास करण्याची संधी तुम्हाला उपलब्ध होऊ शकते आणि त्या अभ्यासाच्या जोरावरती तुम्ही उच्च पदे मिळवू शकता किंवा तुम्हाला जे हवंय, जे स्थान प्राप्त करून घ्यायचे, ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे, महत्वाकांक्षा आहे, ती पूर्ण करून देण्यासाठी जिद्दी बनवू शकता. असे शुभ ग्रहमान या रविदेवाच्या आणि केतुदेवांच्या एकत्र युतीने प्राप्त होऊ शकतं. हे झालं शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी. जे शिक्षक वृंद आहेत त्यांना सांगू इच्छिते, केतुदेवांच्या या रविदेवांच्या आणि केतुदेवांच्या युतीमुळे तुम्ही जे शिक्षण घेतलेलं आहे आणि त्याच्या जोरावरती तुम्ही ज्ञानदानाचं कार्य करताय तर तुम्हाला सुद्धा विशिष्ट संधी प्राप्त होऊ शकते. सेवाभावी वृत्तीने कार्य करणाऱ्या वर्गाला सुद्धा अतिशय शुभ कालावधी हा असतो म्हणता येईल.
केतुदेवांच्या आणि रविदेवांच्या ज्या दृष्ट्या आहेत त्या कुठे पडल्यानंतर तुम्हाला काय लाभ प्राप्त करून देऊ शकतात याच अनुषंगाने माहिती घेऊयात. सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या दरम्यान रविदेवांची सातवी दृष्टी ही लाभावर येईल. त्यामुळे रविदेव तुम्ही जे ज्ञानदानाचं कार्य केलेलं आहे किंवा तुम्ही जे काम करताय त्या कामाचा मोबदला तुम्हाला उत्तमरित्या मिळवून देतील आणि त्याचबरोबर केतुदेव तुम्हाला त्यातल्या बारकाव्या, काही त्रुटी असतील, चुक्या असतील तर सुधारण्यासाठी कल, कल तुम्हाला देतील. या दरम्यान फक्त एक गोष्ट होऊ शकते, कारण रवी हा थोडासा राग रागीट तापट ग्रह आहे, परंतु तो विचारपूर्वकच राग व्यक्त करतो किंवा विचारपूर्वकच एखाद्या गोष्टीचा निर्णय देताना क्रोध व्यक्त करत असतो, कारण तो राजा आहे, त्याला प्रजेचं काळजी करणं ही सवय असते, त्याचबरोबर प्रजे-, प्रजेला न्याय देणं ही पण सवय असते. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला तुमच्या स्वभावामध्ये या दरम्यान दिसू शकतात. एखाद्यावरती अन्याय होतोय तर तुम्ही तो अन्याय सहन करू शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे जो वर्ग न्यायदानाचं कार्य करतो, अर्थात तुम्ही व-, वकील, जज म्हणून काम करता, तर तुमच्या सर्वांना सांगू इच्छिते या दरम्यान तुम्हाला खूप कामाचा ताण वाढू शकतो. कामे अधिक असतील आणि त्या कामाचं नियोजन तुम्हाला करावं लागू शकतं. इतपत कामाचं उरक वाढवण्याचं कार्य रविदेव देतील, कामे वाढवून देण्याचं कार्य रविदेवांचं असेल, परंतु तुमच्याकडून योग्य आणि उत्तमरित्या न्याय, न्याय देण्याचं सुद्धा कार्य रविदेव नक्कीच करू शकतील. केतुदेवांच्या सोबत आहेत तरी सुद्धा हे शुभ फळ तुम्हाला नक्की ते देणार आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही जे कार्य केले त्यातनं गुणगौरव सुद्धा प्राप्त करून देणार आहेत, असे सुद्धा शुभ फळे आहेत. याबरोबर केतुदेव पंचमात आहेत, अंतस्फूर्ती निर्माण करून देतात, पंचमात आल्यानंतर अध्यात्माकडे घेऊन जातात. या दरम्यान तुम्हाला एकांतात राहावं, एकटंच काहीतरी काय करावं, स्वतःकडे लक्ष द्यावं, या सगळ्या गोष्टीचा विचार होऊ शकतो, कारण केतुदेवांची नवमदृष्टी लग्नस्थानावर येते. त्यामुळे लग्नस्थानाची फळे म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास. या ठिकाणी मनन चिंतन जास्त होतं, स्वतः मनाने एखाद्या गोष्टीचा विचार होतो आणि त्याकडे जास्त लक्ष केंद्रित केलं जातं आणि त्या अनुषंगाने तुम्हाला एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन घेताना वेळ लागू शकतो, डिले होऊ शकतं. आजचं काम उद्यावर टाकणं, उद्याचं परवावरती, असा काहीसा प्र-, परिणाम याचा होऊ शकतो. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे, कामाचं नियोजन करणं. जर वास्तू आहे, वाहन आहे, सौख्य प्राप्त होत नाहीये, असं काहीतरी चिंता काळजी आहे वाहन वास्तू संदर्भात, तर ती अधिक बळावणं या पण गोष्टी घडू शकतात. तुमच्या वाहनासंदर्भातील कामे निघणं किंवा त्या अनुषंगाने जास्तीत जास्त विचार तुम्हाला होणं, ती गोष्ट माझ्याकडे नाहीये, मला प्राप्त करून घ्यायची असे विचार होणं, यासाठी सुद्धा तुम्हाला वेळ द्यावा लागू शकतो. म्हणजेच चिंतन मनन करण्याचं कार्य मात्र नक्कीच केतुदेव करून घेतील. पत्रिकेतील केतुदेवांची स्थिती जर अशुभ असेल तर अशुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. म्हणजेच तुम्हाला जास्तीत जास्त वेळ त्यासाठी दिलेला आहे. जास्त चिंतन झालंय, मनन झालंय, त्यामुळे बीपीचा त्रास होणं, जास्त फ्रस्ट्रेशन आल्यामुळे मायग्रेनचा त्रास होणं, या सगळ्या गोष्टीतनं जावं लागू शकतं. मग आता आपल्याला उपासना किती गरजेची आहे हे समजून आलं असेल. संपूर्ण कालावधीमध्ये तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, गायत्रीची सेवा करायची आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. दरम्यान तुम्ही ही उपासना केली तर ग्रहण दोषाचे परिणाम सौम्य होतील आणि तुमच्या जीवनामध्ये लाभ जास्तीत जास्त प्राप्त होऊ शकतात. तर आज आपण समजून घेतलं केतुदेव आणि रविदेव पंचम स्थानात आल्यानंतर कोणती फळे प्राप्त करून देऊ शकतात. बरंच तुम्हाला कोणत्या ग्रहाची विशेष माहिती हवी असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा, तोही व्हिडिओ मी पुढे घेऊन येईल. यासोबतच तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, काही समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा अशाच माहितीसह तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.